नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर केले. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे सर्व संबंधित विभागाला वर्ग केले, परंतु हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे का जमा होत नाहीत, त्याचबरोबर किती हप्ते जमा झालेले आहेत, उर्वरित राहिलेले हप्ते कधी जमा होणार, अनेक व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 ते 3 महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काम करत आहोत आणि यामध्येच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळीच जमा व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध अटी व शर्ती सुरू केलेल्या आहेत किंवा त्या पूर्वीपासून आहेत. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे माहीत नाही की तालुका स्तरावरती एक समिती गठीत केलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून दरवर्षी संबंधित लाभार्थ्याचे डॉक्युमेंट्स पडताळणी केली जाते. आता हे डॉक्युमेंट्स पडताळणी होत असताना त्या ठिकाणी संबंधित लाभार्थ्याला hayaticha dakhala जमा करावा लागतो. परंतु मित्रांनो, हा hayaticha dakhala कोणता, कसा किंवा किती दिवसामध्ये हा hayaticha dakhala कोणत्या महिन्यामध्ये जमा करावा लागतो या सर्व गोष्टींचा माहिती लाभार्थ्यांपर्यंत नसते. त्याचबरोबर दरवर्षी ही समिती जी गठीत केली जाते, स्थापन केली जाते, त्या समितीमध्ये जे काम करणारे जे कर्मचारी असतात किंवा जे सदस्य असतात, सचिव असतात, त्यांची सुद्धा बदली होत असते, नवीन लोक येत असतात, त्यामुळे त्यांना सुद्धा प्रॉपर गोष्टी माहीत नाहीत. आपला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये जातो आणि त्या ठिकाणी त्यांना विचारतो की बाबा सर, आमचं पैसे येत नाहीत, आम्हाला काही डॉक्युमेंट सादर करायचे आहेत का, hayaticha dakhala दिला पाहिजे का, उत्पन्नाचा दाखला दिला पाहिजे का, तर काही जिल्ह्यांमध्ये असा अनुभव आला आहे की त्या ठिकाणी काही कर्मचारी त्यांना सांगतात का गरज नाहीये, तुम्ही जमा करू नका, तुमचे पैसे येऊन जातील. असं नाही मित्रांनो, एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाकडून शासन निर्णयाद्वारे सांगण्यात आलेलं आहे की दरवर्षी, बघा मी काय म्हणतोय, दरवर्षी तुम्हाला हा hayaticha dakhala तहसील कार्यालयामध्ये जमा करणं बंधनकारक आहे. संबंधित बँकेमध्ये जर तुम्ही समजा पेन्शनधारक असाल, म्हणजे निराधार पेन्शन जर घेत असाल, तर तुम्हाला सुद्धा या योजनेच्या संदर्भातील जो hayaticha dakhala ज्या बँकेमधून तुम्हाला पैसे मिळतात त्या बँकेमध्ये सुद्धा सादर करायचा असतो. परंतु त्या बँकेवाले सुद्धा प्रॉपर माहिती देत नाही किंवा जे तहसील कार्यालयातील कर्मचारी आहेत ते सुद्धा प्रॉपर माहिती देत नाही. याचा परिणाम काय होतोय तर तुमचे पैसे तुम्हाला मिळत नाहीत.
तर या संदर्भात नेमकी अपडेट काय आहे, कशा पद्धतीने तुम्हाला हा hayaticha dakhala सादर करायचा आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, दरवर्षी hayaticha dakhala तुम्हाला सादर करायचा असतो. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी दरवर्षी 1 एप्रिल ते 30 जून, बघा मी काय म्हणतोय, 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीमध्ये hayaticha dakhala सादर करणे आवश्यक आहे. यासाठी लाभार्थ्यांना बँक व्यवस्थापक म्हणजे बँकेचा जो मॅनेजर असतो तो, त्याचबरोबर पोस्टमन जर तुमचा पोस्टामध्ये अकाउंट असेल तर, किंवा तहसील कार्यालयातील स्वतः हजर राहून हे प्रमाणपत्र तुम्हाला प्राप्त करावं लागतं किंवा सादर करावं लागतं. कदाचित कधी कधी काय होतंय, तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ते अधिकारी असतात, कर्मचारी असतात, ते हयातीच्या दाखल्यावरती सही शिक्का मारून तुम्हाला रिटर्न पण देतात. कदाचित काही जिल्ह्यांमध्ये फक्त काही फॉर्मॅटमध्ये जो hayaticha dakhala आहे तो फक्त लिहून भरून द्यायचा असतो. मी या व्हिडिओमध्ये ते सर्व फॉर्म कोणते आहेत ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायची आहे. हा दाखला त्यांच्या बँक खात्यात आधार लिंक असल्याची खात्री करून अनुदान जमा करण्यासाठी वापरला जातो. परंतु अनेक लाभार्थी, विशेषतः जे वयोवृद्ध, दिव्यांग किंवा गंभीर आजाराने ग्रस्त झालेले आहेत, त्यांना या प्रक्रियेमध्ये अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. बँक किंवा तहसील कार्यालयांपर्यंत पोहोचणे हे शारीरिक व मानसिकदृष्ट्या कठीण असल्याने परिणामी विविध कालावधीमध्ये दाखला सादर न झाल्यास त्यांचे अनुदान या ठिकाणी बंद होत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने माझा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा बांधवाला hayaticha dakhala विविध नमुन्यामध्ये, विविध कालावधीमध्ये तहसील कार्यालयामध्ये किंवा बँकेमध्ये सादर करणं शक्य होत नाही. या सर्व कारणामुळे हे त्याचे पैसे हे या ठिकाणी थांबलेले आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला समजावून सांगतो की जर समजा अपंग किंवा दिव्यांग बांधव असेल किंवा ज्यांचं वय 55 पेक्षा जास्त आहे त्यांना hayaticha dakhala हा 6-6 महिन्याला सादर करावा लागतो आणि बाकीचे जे लोक आहेत म्हणजे त्या वयाच्यापेक्षा कमी किंवा इतर कॅटेगरीमध्ये बसणारे जे निराधार आहेत त्यांना मात्र वर्षाला एकदा hayaticha dakhala सादर करावा लागतो. पण एक लक्षात ठेवा, हा hayaticha dakhala जर समजा एखाद्या निराधार बांधवाला किंवा अपंग व्यक्तीला जर समजा सक्षम तहसील कार्यालयामध्ये जाऊन देणं शक्य नाही तर त्यांनी तुमच्या स्थानिक ग्रामपंचायतीमध्ये एक नमुना दिलेला आहे, त्या नमुन्यामध्ये त्या संबंधित ग्रामसेवकाचा सही शिक्का घ्यायचा आणि कोणाकडे तरी पाठवून जरी दिला तरी सुद्धा तुमचं काम होणार आहे. मी 3 प्रकारचे नमुने तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. या 3 प्रकारचे नमुने प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालतात, लक्षात ठेवा. काही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना नियम माहीत नसल्यामुळे ते डायरेक्ट सांगतात की नाही हा चालत नाही, चालत नाही. तुम्ही अजिबात काळजी करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने डायरेक्ट टपाला टाकायचं. जर अधिकारी घेत नसेल तर टपाला टाकायचं, त्याची ओसी घ्यायची, कारण त्या संदर्भात शासन निर्णय आहेत. प्रत्येक hayaticha dakhala जो आहे फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटच्या वरती त्यांनी शासन निर्णय सुद्धा दिलाय का या शासन निर्णयाच्या आधिपत्याखाली हे हे हयातीच्या दाखल्याचे फॉर्मॅट आहेत. परंतु तरीसुद्धा काही तालुक्यामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये ते ॲक्सेप्ट करत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, ते अधिकारी वगैरे गेले तिकडे उडत, तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, त्या टपालामध्ये टाकायचं आहे आणि टपालातून तुम्हाला ऑटोमॅटिक त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जाईल आणि त्याला पुढील कारवाई करणं भाग पडेल. लक्षात ठेवा, बाकीचा तुम्ही विचार करायचा गरज नाही आहे. तर हे तीन जे फॉर्मॅट आहेत ते तिन्ही फॉर्मॅट मी या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवतोय. त्या तिन्ही फॉर्मॅटची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करून ती PDF download करायची, त्याची प्रिंट मारायची आहे आणि तुमच्या तहसील कार्यालयामध्ये कशा पद्धतीने तो फॉर्मॅट स्वीकारला जातो किंवा तुम्हाला कशा पद्धतीने शक्य होईल, तिघांपैकी जे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. पहिला फॉर्मॅट जो आहे, या पहिल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला स्वतः लिहून द्यायचं आहे का बाबा मी जिवंत आहे, मी हयात आहे आणि ही जी माहिती आहे ही सर्व खरी आहे, तुमचा सही शिक्का मारून द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा जो फॉर्मॅट आहे तो ग्रामपंचायतीच्या मार्फत तुम्हाला जो ग्रामसेवक असतो तो ग्रामसेवकांच्या माध्यमातून तुम्हाला तो मिळतो आणि तो तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा. जर समजा तुम्हाला डायरेक्ट तहसील कार्यालयामध्ये जाणं शक्य नाही तर संबंधित गावामधील जे कर्मचारी ग्रामपंचायतीचे असतात त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि पुढचा जो फॉर्मॅट आहे तो तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये किंवा बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी जो अधिकारी असतो त्याच्यासमोर तो फॉर्म भरून आणि त्यांचा सही शिक्क्यानुसार तो hayaticha dakhala तिथेच जमा करायचा असतो किंवा त्याची एक प्रत आपल्याकडे घ्यावी लागते. अशा तीन पद्धतीचे हयातीचे दाखले आहेत. हे तिन्ही पद्धतीचे दाखले तुम्ही वापरू शकता. काही ठिकाणी काही व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती देत असतील, तुम्ही त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. खऱ्या अर्थाने जी माहिती आहे ती देण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण मित्रांनो 2-3 महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी आपण काम करतोय, व्हिडिओ बनवतोय आणि या संदर्भात अनेक लोकांना फायदा होतोय. या संदर्भात अपडेट तुम्हाला मिळावी, या संदर्भात अधिकची माहितीसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. सदर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं आहे. त्यामुळे पुढे संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात ज्या ज्या काही अपडेट येतात किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाल योजना असेल, दिव्यांग बांधव योजना असेल किंवा जे काही योजना संजय गांधी निराधार रिलेटेड ज्या काही योजना आहेत त्या योजनेसंदर्भात तुमच्या काहीही अडचण असतील तर मला पर्सनलला तुम्ही मेसेज करू शकता. 100% त्याच्यावरती मी उत्तर देतोय. आणि ही व्हिडिओ ज्यावेळेस पब्लिश होईल त्यावेळेस मी 1-2 तासामध्ये लाईव्ह असतो. तुम्ही त्या लगेचच त्या ठिकाणी कमेंट्स करायचे आहेत की बाबा सर आमचे पैसे या महिन्याचे आलेले नाही आहेत, या महिन्याचे पैसे आलेले आहेत किंवा संजय गांधी निराधार संदर्भात आमची अशी अशी अडचण आहे, अशा अशा पद्धतीने आम्हाला चुकीच्या अधिकाऱ्यांच्या समोर सामोरं जावं लागत आहे. ज्या ज्या तुमच्या काहीही अडचणी असो त्या सर्व अडचणी तुम्ही या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, जेणेकरून 2 तास मी त्याच्यावर लगेचच उत्तर देतोय, म्हणजे तुमचंही समाधान होणार आहे. आणि आपला जो ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप तो सुद्धा तुम्हाला जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 30 जूनपर्यंत तुम्हाला hayaticha dakhala तहसील कार्यालयामध्ये सादर करण्याची मुदत दिलेली आहे, तो तुम्हाला सादर करायचा. आता एका महत्त्वाचा एक पॉईंट थोडक्यात घेतो. उत्पन्नाचा दाखल्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा आहे. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो, उत्पन्न दाखला, hayaticha dakhala, आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं जॉईन करा, समोर करा, सादर करा. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला जो आहे हा उत्पन्न दाखला दरवर्षी दिला पाहिजे असा नाहीये, लक्षात ठेवा. त्या संदर्भात शासन निर्णय आहे, मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय सुद्धा दाखवतोय.
तुम्हाला दरवर्षी देण्याची गरज नाही आहे, पण काही तालुक्यांमध्ये मागतात, मग मागतात तर द्या बाबा एकदांचं, तुम्हाला देण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांना नियम अटी समजत नाही आहेत, तो दिलाच पाहिजे असं काही नाही. मात्र hayaticha dakhala मात्र तुम्हाला दरवर्षी देणं खूप गरजेचं आहे. जर दिला नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी योजनेचे जे पैसे आहेत हे पैसे त्या ठिकाणी थांबवले जातात. कारण मित्रांनो, वर्षाच्या अखेरीस म्हणजे एप्रिल आणि मार्च या महिन्यामध्ये पुढील वर्षासाठी कोण कोण लाभार्थी पात्र आहेत किंवा लाभार्थी आहेत या संदर्भात संपूर्ण लेखाजोखा हा एप्रिल मेच्या दरम्यान संपूर्ण विभागाला पाठवण्याचं काम तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना करावं लागतं. आणि त्या ठिकाणी जर समजा तुमचा वेळेत hayaticha dakhala जर दिला नाही, गेला नाही, पोहोचला नाही तर त्या ठिकाणी तुमचा रिपोर्ट चुकीच्या पद्धतीने जातो. नंतर तुम्हाला पैसे मिळतात, काय अडचण आहे, तुम्ही ज्यावेळेस फेऱ्या वगैरे मारता, जाऊन भेटता, त्यावेळेस पुन्हा एक रिपोर्ट जातो. हा रिपोर्ट 3-3 महिन्याला प्रत्येक वेळेस जातो, लक्षात ठेवा, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. पण वर्षभराचा रिपोर्ट जो पहिला जातो तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे या एप्रिल मे जूनच्या दरम्यान जे काही हयातीचे दाखले सादर करण्याचा जो विषय तो सर्वांनी वेळेत केला पाहिजे, तरच तुमचं पुढील वर्षाचे सर्व पैसे येतील. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, थकीत पैसे कधी येतील? लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा होणार आहे. जुलै ऑगस्टच्या महिन्यामध्ये हे पैसे येण्याची शक्यता आहे, कारण त्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज घेण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, लाभार्थ्यांचं 2100 रुपये होण्याची शक्यता 99% आहे. 6000 रुपयेसाठी बच्चू कडू साहेब आंदोलन करतात, त्यांना सुद्धा आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा, सर्वांनी त्यांना सुद्धा सपोर्ट करायचं आहे. जर 2100 साठी जर लढण्यापेक्षा जर 6000 साठी लढलं तर नक्कीच फायदा होणार आहे. पण राज्यस्तराच्या वरती, राज्य शासनाच्या विभागा स्तरावरती 2100 रुपयाची थोडीशी हालचाल सुरू आहे, कारण लाडकी बहीण योजना आणि वृद्ध लोक यांना जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही 2100 रुपये करणार, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याचा विचार करून हे 2100 रुपये होणार. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचा उद्देश होता की हयातीचे दाखले कशा पद्धतीने असतात, ते कोणत्या तारखेपर्यंत जमा केलं पाहिजे, का जमा केलं पाहिजे आणि जर शक्य नसेल तर त्याला पर्याय काय आहे, याविषयी A to Z माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.